श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या शनिवारी म्हणजेच बारा एप्रिलला आलेली आहे हनुमान जयंती आणि याच दिवशी असते चैत्र पौर्णिमा. चैत्र पौर्णिमेच्या दिवशीच हनुमंतरायांचा जन्मोत्सव हा साजरा केला जातो. या दिवशी पृथ्वी तलावरती ज्या रोजच्या तुलनेमध्ये सकारात्मक ऊर्जा असतात तर त्या सहस्रपटीने कार्यरत असतात. त्यामुळेच हनुमान जयंतीच्या दिवशी प्रत्येक आईने असा हा एक प्रभावी उपाय आपल्या मुलांसाठी करायचा आहे आणि आपल्या मुलांसाठी जर आपण हा उपाय केला तर मुलांच्या सर्व संकटे, दुःख, दोष, अडचणी, विघ्न, नजरबाधा, करणीबाधा सर्व त्रास त्यांचे दूर होतील. त्याचबरोबर त्यांची अभ्यासात प्रगती, नोकरीमध्ये त्यांना खूप यश मिळेल असा हा प्रभावी उपाय आपल्याला करायचा आहे. हा उपाय कसा करायचा, कोणत्या वेळेमध्ये करायचा याबद्दलची सविस्तर माहिती याच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये ओम हन हनुमते नमः लिहिला विसरू नका, जेणेकरून हनुमानाची तुमच्या मुलांवरती भरभरून कृपा होईल. हनुमान जयंती हा आपल्या हिंदू धर्मातील एक महत्त्वाचा सण मानला जातो. या दिवशी हनुमान जन्माचा उत्सव हा खूप जल्लोषात प्रत्येक ठिकाणी आपण साजरा करत असतो. श्रीरामावरील असीम भक्ती आणि त्याच्या अफाट शक्तीसाठी ओळखले जाणारे हनुमान हे धैर्य, निस्वार्थ सेवा आणि भक्तीचे प्रतीक आहे. भारतातील अनेक जगात अनेक देशात हिंदू हा दिवस मोठ्या श्रद्धेने साजरा करतात. यंदा हनुमान जयंती ही बारा एप्रिल रोजी साजरी केली जाणार आहे. आता पौर्णिमा तिथीची जे प्रारंभ आहे तर तो बारा एप्रिलला पहाटे तीन वाजून एकवीस मिनिटांनी होणार आहे आणि पौर्णिमा तिथीची समाप्ती ही तेरा एप्रिलला पहाटे पाच वाजून एकावन्न मिनिटांनी होणार आहे. हनुमान जन्माचा जो म उत्सव आहे तर तो चैत्र महिन्याच्या पौर्णिमेच्या दिवशी सूर्योदयाच्या वेळेस झाला होता. म्हणून अनेक मंदिरांमध्ये पहाटेपासून सूर्योदयापर्यंत आध्यात्मिक प्रवचन आणि प्रार्थना केल्या जातात. तर बघा, हनुमान जयंतीच्या दिवशी आपल्याला आपल्या घरामध्ये हनुमान चालिसाचं पठण करायचं असतं. घरामध्ये मुलांकडनं जर तुम्हाला शक्य झालं तर ओम हन हनुमते नमः या मंत्राचं पठण करून घ्या. तुमच्या आजूबाजूला जर कुठे हनुमंतरायांचं मंदिर असेल तर त्या मंदिरामध्ये मुलांना दर्शनासाठी घेऊन जा. त्याचबरोबर तेथे हनुमंतरायांना प्रार्थना करायची आहे आपल्या घराच्या सुखी संसारासाठी, कल्याणासाठी. आणि तिथे बसून सुद्धा तुम्ही हनुमान चालिसाचं पठण करू शकता. ह्या सर्व गोष्टी तुम्हाला करायच्या आहे. आणि त्यानंतर तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो हनुमान जयंतीच्या दिवशी म्हणजेच चैत्र पौर्णिमेच्या दिवशी करायचा आहे. पौर्णिमा ही तिथी सुद्धा आपल्या हिंदू धर्मात अनन्यसाधारण महत्त्वाची असते. प्रत्येक महिन्यामध्ये पौर्णिमा येते आणि प्रत्येक महिन्यातील पौर्णिमेचं हे वेगळंच महत्त्व असतं. तर अशातच ही जी चैत्र पौर्णिमा असते तर तिला अनन्यसाधारण महत्त्व दिलं जातं. आता हा उपाय आपल्याला कशा पद्धतीने करायचा आहे, कशासाठी करायचा आहे ते आपण बघणार आहोत. त्यामुळे जर व्हिडिओ आवडला तर कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी लिहायला विसरू नका, जेणेकरून माता लक्ष्मीची तुमच्या मुलांवरती भरभरून कृपा होईल. तर बघा, मुलांच्या संबंधित ज्या काही तुम्हाला अडचणी येत असतील, मुलांसाठी मुलींसाठी तुम्ही हा उपाय करू शकता. वयाची कोणतीही मर्यादा नाही. तुमचा मुलगा मुलगी कितीही लहान असली तरीही त्यांच्यासाठी तुम्ही हा उपाय करू शकता. बघा काय होतं, मुलं कधी कधी आपल्याला असं जाणवतं की खूप अभ्यास करतात पण अचानकच त्यांचं अभ्यासातलं लक्ष जे आहे तर ते विचलित होत असेल. त्याचबरोबर अभ्यास करतात पण परीक्षेसाठी गेल्यानंतर जे काही त्यांनी शिकलेलं असेल तर ते सर्व ते विसरून जात असतात. त्याचबरोबर खूप उच्च प्रतीचं शिक्षण घेतात, बाहेर प्रदे परदेशामध्ये शिक्षणासाठी जातात, पण तरीही पाहिजे तशी नोकरी मनाजोगी मिळत नाही. नोकरी मिळाली तर प्रमोशन होत नाही, पगारवाढ होत नाही, मनाजोगा पगार मिळत नाही, या अनेक समस्या असतात. किंवा कुठेतरी आपल्या कुंडलीतील जे ग्रह आहेत तर ते कमजोर झालेले असतात, कुठेतरी ते आपल्याला अशुभ परिणाम देण्याचं काम करत असतात. त्यामुळे कुंडलीतील ग्रहांना शुभ करण्यासाठी आणि जर माझा मुलगा किंवा माझी मुलगी आता घराच्या बाहेर पडलेली आहे मग तिच्यावरती किंवा त्याच्यावरती कोणत्याही प्रकारचं संकट येऊ नये यासाठी आपल्याला हे उपाय करायचे असतात. बघा, हे उपाय आपण जर आत्ता केले तर ज्यावेळेस त्यांच्यावरती संकट येत असतं त्यावेळेस हेच उपाय त्यावेळेस देखील काम करत असतात. त्यामुळे उपाय करत असताना भक्तीने, श्रद्धेने, विश्वासाने करण्याचा प्रयत्न करा, नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा जो आहे तर तो बघायला मिळेल. आता हा उपाय करत असताना एक गोष्ट लक्षात ठेवा, जर घरामध्ये सुतक पिरियड्स असेल तर तुम्हाला हा उपाय करता येणार नाही. उपाय करत असताना आपल्याला कोणी रोखणार नाही, टोकणार नाही याचीही काळजी घ्यायची. त्याचबरोबर उपाय करण्याच्या अगोदरच कोणालाच अगोदर सांगायचं नाही, म्हणजेच काय तर उपाय गुप्त ठेवायचा असतो, कारण लोकांच्या मनात आपल्याबद्दल, आपल्या मुलांच्याबद्दल काय भावना आहे हे आपल्याला माहीत नसतं. त्यामुळे तर आता आपल्याला हा जो उतारा आहे तर तो तयार करायचा आहे आणि हा उतारा आपल्याला आपल्या मुलांवरनं उतरवून टाकायचा आहे. तर आता कशा पद्धतीने हा उतारा आपल्याला उतरवायचा आहे, सर्वात प्रथम उतारा उतरवत असताना हा आई वडील कोणीही करू शकता, मावशी काका चालेल, कोणतंही नातं असलं तरीही चालेल, फक्त सुतक पिरियड्स घरात नसावे. एक प्लेट घ्यायची आहे, त्या प्लेटमध्ये अगोदर तुम्हाला थोडासा भात जो आहे तर तो शिजवून घ्यायचा आहे. तांदूळ असतात त्याच्यापासून भात शिजवायचा, त्यामध्ये मीठ टाकायचं नाही आहे. अळणी भात तुम्हाला शिजवायचा आहे आणि हा अळणी भात त्या प्लेटमध्ये तुम्हाला काढून घ्यायचा आहे. दोन मुलं असेल तर सेपरेट सेपरेट मुलांसाठी दोन उतारे तुम्हाला करायचे आहेत. त्यानंतर त्यावरती तुम्हाला दही टाकायचं आहे. ज्या वस्तू सर्व सांगत आहे सर्व वस्तू घेण्याचा प्रयत्न करा. दही हे आवर्जून असावं, दही अजिबात स्किप करू नका. आणि त्यानंतर तुम्हाला त्यावरती आपल्या घरामध्ये जी अगरबत्ती असते त्या अगरबत्तीची रक्षा थोडीशी टाकायची आहे. थोडंसं हळदी कुंकू त्यावरती टाकायचं आहे. एक अख्खं सगट जे लिंबू असतं तर ते ठेवायचं आहे आणि एक लवंग तुम्हाला त्यावरती ठेवायची आहे. पाच काळी मिरी ज्या असतात तर त्या तुम्हाला त्यावरती ठेवायच्या आहे. अशा पद्धतीने आपला हा जो एक उतारा आहे तर तो आता तयार झालेला आहे. सर्व वस्तू घ्या सांगितलेल्या आहे. त्या ज्योतिषशास्त्रात जे पद्धतीने आपल्याला सांगितलं असतं त्याच पद्धतीने जर आपण त्याचे काही उपाय जे करतो त्यावेळेसच त्याचे फायदे आपल्याला होत असतात. लिंबू कापायची वगैरे गरज नाही, अख्खं सगळं लिंबू घ्यायचा आहे. बघा, लिंबामध्ये ज्या निगेटिव्ह एनर्जी असतात ती शोषण्याची खूप मोठ्या प्रमाणामध्ये ताकद असते, त्यामुळे हे उपाय नक्की करा. त्यानंतर तुम्हाला मुलांना जमिनीवरती बसवायचा आहे. हा उपाय कधी करायचा तर पौर्णिमेच्या दिवशी सकाळी बारा वाजायच्या अगोदरच तुम्हाला हा उपाय करायचा आहे, हे लक्षात ठेवा. त्यानंतर मुलांच्या डोक्याकडनं पायाकडे हा उतारा तुम्हाला सात वेळेस उतरवायचा आहे. उतरवत असताना माझ्या मुलांना जी कोणाची नजर लागलेली असेल, घरातल्यांची, बाहेरच्यांची, आलेल्यांची, गेलेल्यांची, सर्वांची नजर निघून जाऊ दे आणि माझ्या मुलांची प्रगती होऊ दे, सर्व संकटे विघ्न दूर होऊ देत, अशी आपल्याला प्रार्थना करायची आहे. तर अशा पद्धतीने हा अगदी साधा सोपा उपाय तुम्ही करून बघा, नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. त्यानंतर हा उतारा तुमच्या घराच्या बाहेर घेऊन यायचा आणि टेरेसवरती, पत्र्यावरती, एखाद्या झाडाखाली, जिथे कुठे तुम्हाला व्यवस्थित जागा भेटेल तिथे तुम्हाला तो ठेवायचा आहे, जेणेकरून पशु पक्षी प्राणी येतील आणि तो खाऊन घेतील. आता सपोज तुम्ही आपल्या घरामध्ये टेरेसवरती किंवा पत्र्यावरती ठेवला, तो पशुपक्ष्यांनी खाल्ला नाही तर मग तो तुम्ही निर्माल्यामध्ये नंतर टाकू शकतात. जर घराच्या थोडंसं बाजूला जाऊन झाडांखाली वगैरे कुठे टाकला तर मग परत तुम्हाला तो घरामध्ये आणायची गरज नाही आहे. पण जर घरात कुठे बाल्कनीत ठेवलेला असेल तर मग तो तुम्ही निर्माल्यामध्ये किंवा एखाद्या झाडाखाली वगैरे टाकून देऊ शकता. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. अगदी साधा सोपा उपाय जर तुम्ही केला ना, याचे खूप छान फायदे तुम्हाला बघायला मिळतील. त्यानंतर बघा, जर मुलं बाहेरगावी शिक्षणासाठी असतील तर मुलांच्या फोटोवरनं तुम्ही हा उपाय करू शकता. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओत एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.